सूर्य तळपायला लागल्याने तापमानाची होळी पेटली आहे. कमाल तापमानाचा पारा चांगलाच वाढू लागलाय. उन्हाचा चटका वाढल्याने बुधवारी म्हणजेच काल 5 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर येथे देशातील उच्चांकी 39.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर आज 6 मार्च रोजी राज्यात कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. बुधवारी काल 5 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर पाठोपाठ चंद्रपूर येथे 39 अंश तापमान नोंदवले गेले. मध्य महाराष्ट्रातील जेऊर, सांगली, मराठवाड्यातील परभणी तसेच विदर्भात अकोला, ब्रह्मपुरी येथे तापमान 38 अंशाच्या पुढे गेले होते. कोल्हापूर, अमरावती, भंडारा, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ येथे तापमानाचा पारा 37 अंशांच्या पार पोहोचला होता. तापमानात वाढ होत असतानाच काही ठिकाणी दुपारनंतर अंशतः ढगाळ हवामान पाहायला मिळतंय. कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक असल्याने दिवस रात्रीच्या उकाड्यातील वाढ कायम आहे. यातच बुधवारी काल 5 मार्च रोजी सकाळपासून अनेक ठिकाणी जोरदार वारे वाहत असल्याचं दिसून आलं. आज 6 मार्च रोजी राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.